नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या पुढील भागाच्या प्रोमोमध्ये काव्याने खूप मोठा निर्णय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. काव्याजवळ जो जीवाचा फोटो असतो तो फोटो तिने चक्क जाळलेला आहे आणि तो फोटो जाळत असताना मानिनीने इथे तिला रंगेहात पकडलेला आहे. त्यानंतर माननीला पाहून काव्या आई अशी हाक मारते. रागाच्या भरामध्ये माननीने काव्यावरती हात उचलला आहे आणि तिच्या सनकन एक कानाखाली ठेवून दिलेली आहे, कारण माननीसमोर खूप मोठे सत्य आता उघडकीस आलेलं आहे. माननी काव्याला म्हणत असते, तू इतक्या दिवस खोटं बोलत होतीस माझ्याशी, तुझं लग्नानंतरही प्रेम प्रकरण सुरूच आहे. आणि यावरती काव्या म्हणते, आई तुम्ही जे काही पाहिलंय ते सगळं चुकीचं आहे आणि तुम्ही माझ्याबद्दल असा चुकीचा विचार करू नका, असं काहीही नाही आहे. यावरती माननी म्हणते, आता तू ह्या मुलाला माझ्यासमोर उभं कर तरच मी आता काव्या तुला मी शेवटची संधी देते, आता तू या मुलाला माझ्यासमोर उभं कर आणि त्याच्या तोंडून सांगायला लाव की तुमच्या दोघांमध्ये काहीही नातं नाही आहे, त्याच वेळेस मी तुझ्यावरती आणि त्या मुलावरती विश्वास ठेवेल. आता कशा प्रकारे काव्या जीवाला माननीसमोर आणते हे पाहायला इंटरेस्टिंग आहे आणि जीवा आणि काव्याचं प्रेम प्रकरण होतं हे पाहून माननीला खूप मोठा धक्का बसणार आहे का? काव्या स्वतःला खरं सिद्ध करण्यासाठी काय करते हे पाहायला खरंच इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद.